मान्यवरांना आपलं मनोगत थोडक्यामध्ये मांडावं. मी आदरणीय या स्मारकाची पायाभरणी ज्यांनी केली, आपल्या भागाचे माजी आमदार आदरणीय शेतकरी नेते आदरणीय Shankaraanna Dhondage यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
खरं तर कार्यक्रमाला पुष्कळ उशीर झाला आहे. आजच्या या स्मृतिभवन आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पूर्णाकृतीच्या पुतळ्याच्या अनावरणाला आलेल्या आपल्या प्रमुख पाहुण्या आदरणीय पंकजाताई, धनुभाऊ, मंचावरील मान्यवर, मी केवळ हा सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहावा, या अनावरणाच्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावं एवढ्या एका हेतुपोटी मी आलेला आहे. कारण सुरुवात केली मी, पण खूप मोठा कालखंड गेला. बारा वर्ष म्हणजे काही कमी नाही. मी सर्व माळाकोळीवाल्यांचे, सगळ्या समितीचे, सर्वांचे मनापासून आभार मानतो, कारण हा प्रेरणा देणारा ही जागा, हे स्थान, हे स्मारक हे दगडाविटाचं नाही, तर येणाऱ्या पिढीला लढायला शिकवणारं, संघर्ष करायला शिकवणारं ही जागा आहे. आणि याचा याचा आपल्या डोळ्यांनी सोहळा पाहावा हा माझा हेतू आहे. मी धनुभाऊ आणि पंकजाताईचंही मनापासून आभार मानतो. हा येडामुक्का परिसर मुंडे साहेबावर अतोनात प्रेम करणारा आहे आणि ऐंशीच्या दशकामध्ये ताई आम्ही चळवळीत होतो. मला नक्की माहीत आहे, फक्त एका मिनिटातच त्यांची आठवण सांगतो. मी शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो आणि झोनबंदीचं आंदोलन चालू झालं. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी नाकारलं मागण्या आमच्या. शरद जोशी उपोषणाला होते संभाजीनगरला. मी मुंडे साहेबांना फोन केला, साहेब आंदोलन चिघळले, तुम्ही मन घाला. त्यांनी मला रात्री दहा वाजता फोन केला की शंकरराव, मी सकाळी पाच वाजता रस द्यायला यायलो शरद जोशी.
तो क्षण मला आजही आठवतो. असो, सगळे काही सारखे नसतात, पण आदरणीय कैलासवासी गोपीनाथराव मुंडे हे मराठवाड्यातले होते, तुमचे आमचे होते. त्या मातीत ते नुसते लोकप्रत लोकनेतेच नव्हते, ते बहुजनाचे नेते होते. आता काही जण त्यांना जातीत गोळफटायचा प्रयत्न करतात, पण ते बहुजनाचे नेते होते, ते शेतकऱ्याचे नेते होते. आजच्या प्रसंगी मी त्यांना त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो, माळाकोळीवाल्याचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि आलेल्या मी मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.